एकदम भारी एका एक साईडला साईडला पूर्णपणे एवढ्या एरियात
ए काढा फोटो काढा. हे काय हे काय
फोटोकडे बघा, फोटोकडे बघा, साईडला उभं राहा.
मी आले होते का
जेवढ्या जणी बसलेल्या तेवढ्या जणी या.
सगळ्यांना आता
तुम्ही
तेव्हा का ते बाबा गेले.
रमाई महिला मंडळाला आमच्या ऐरोलीकडून आणि रमाबाईकडून, रमाबाईचं आम्ही राहणार आहे लोक, रमाबाईकडून आम्ही ऐरोलीत गेलो. पण रमाबाई महिला मंडळाला आमच्याकडून महाराष्ट्राच्या वतीने भरभरून शुभेच्छा. कारण तीन वर्ष झाले मला वाटतं आम्ही येतो, पण ह्या वर्षी भव्य दिव्य चांगला कार्यक्रम आणि तुम्ही माझ्या उपासकांनी पण छान तुम्हाला सहकार्य केलं. पुढच्या वर्षी अजून मोठा कार्यक्रम होईल आणि फारच मोठा झाला, एकदम मोठा झाला.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि भिक्षू संघ पण असा बोलवला तुम्ही की त्यागमय भिक्षू संघ. आपल्या भाटुकचे, आपल्या नाहूरच्या मध्ये एकदम त्यागमय आहेत. बापूच्या मध्ये पण त्यांच्या बरोबर आले, ते पण त्यागमय. अशा भिक्षूंची सेवा केली तुम्ही, तुमचं सर्वांचं धन्यवाद, धन्यवाद.
साधू साधू.
यावेळेला मलाही बोलवा.
यांचं बी स्वागत करायचं आपल्याला.
आणि हा सर्वात मेन की गायकवाड साहेब जे आहेत, भाऊ आहेत आपले सर्वांचे, ते पूर्णपणे महिला मंडळाला एवढी साथ देतात, पूर्ण सर्व कार्यक्रम महिला मंडळाच्या युट्यूबला दाखवतात. तर त्यांचेही मी रमाबाईच्या वतीने, ऐरोलीच्या तर्फे, महाराष्ट्राच्या वतीने सुद्धा अभिनंदन करते.
हॅलो हॅलो.
कारण कार्यक्रम माहीत झाला की तर न निमंत्रणाचे येतात.
सुजाता महिला मंडळाचं स्वागत. रमाबाई महिला मंडळ हे त्यांचं ऐरोली सुजाता महिला मंडळ या ठिकाणी आलेले आहे, त्यांचं रमाबाई महिला मंडळाच्या तर्फे हार्दिक स्वागत. त्याचबरोबर आमच्या कन्नमर नगर म्हणून देखील काही महिला आलेल्या आहेत, त्यांच्याही रमाई महिला मंडळाच्या वतीने महिला मंडळाच्या वतीने व समित्र सेवा संघाच्या वतीने तुमचंही हार्दिक स्वागत स्वागत स्वागत.
हे आमच्यापेक्षा जास्त हे आमच्यापेक्षा जास्त जास्त काम करतात, तरी पण असतात, आमच्यापेक्षा जास्त हे काम करतात.
पण चांगलं केलंय. कार्य कार्यशील आहेत. आता
इकडे
इथे बसा पाहिजे.
असे समोर त्या साईडला.
सन्मित्र सेवा संघ बोलवले.
सन्मित्र सेवा संघ बुद्ध विहार आणि माता रमाई महिला मंडळ आणि माता रमाई महिला मंडळाच्या अध्यक्ष, सेक्रेटरी, खजिनदार आणि सर्व सभासद. मी मला असं वाटतं कवितामुळे ही कविता हिवाळे इथे राहणारी, मला वाटतं कविता सून बी आहे आणि लेक पण ह्या इथली आहे आणि तिने सुद्धा फार चांगल्या प्रकारे ऐरोलीमध्ये धम्माचा प्रचार आणि प्रसार करते. तिथे आज जर तुम्ही पाहिलं तर शंभर एक मुलं विपश्यना तिच्याकडून शिकून घेतात. ती विपश्यना शिकवते, मेडिटेशनचं सर्व मुलांना ज्ञान देते. तर इतके मुलं हुशार झाले ना, तुम्ही रविवारी एखाद्या जर ज्यांना वेळ मिळत असेल त्यांनी रविवारी यायचं आणि येऊन बघा की तुमच्या तुमच्या भांडूपची सून आणि तुमच्या भांडूपची लेकीने केवढा मोठा धम्म प्रचार सुरू केलेला आहे. तर अशा सर्व महिलांनी एक एक बघा, एक जी तिकडे आली एवढी मोठी मेणबत्ती लावली की प्रज्वलित झाल्या सर्व महिला मंडळ. तसंच भांडूपच्या रमाई महिला मंडळाचा मला इतका अभिनंदन अभिमान वाटला. मगाशी मी येताना पाहिलं की फुला फुलांचा सडा पडला होता. तर यावेळेस भगवान तथागताच्या काळात असा भिक्षू संघ यायचा, तो भिक्षू संघ आज मी इथे भांडूपमध्ये संबोधी बुद्ध विहारामध्ये आणि माता रमाई महिला मंडळाच्या वतीने त्यांचं स्वागत झालं. खरंच पुन्हा मला तर असं वाटतं की असं मी सांगू नये की अजून चांगले करा, पण तुमच्या परीने माझ्या मते मला असं वाटतं की शंभर टक्के तुम्ही चांगला कार्यक्रम आयोजन केलेला आहे. वर्षातून धम्मग्रंथाचं वाचन होतंय. आता मगाशी मी एका ताईंना विचारलं, त्या म्हटल्या चारला येतो आणि सहाला जातो. तर खरोखर आहे की जी वेळ तुमची घरात बसण्याची असते, टी व्ही पाहण्याची असते, ती वेळ जर बुद्धविहारात दिली तर खरंच ज्ञानी आपली मुलंही होतात आणि आपण सुद्धा होतो. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला धम्म देऊन फार मोठी क्रांती केलेली आहे आणि त्या क्रांतीचं सोनं आपण करायचं. तर हे सोनं करण्यासाठी माता रमाई महिला मंडळ आघाडीवर आहे. पुन्हा मी माझ्या सर्व महिला मंडळाच्या वतीने, सुजाता महिला मंडळाच्या वतीने, ऐरोली महिला मंडळाच्या वतीने आणि पूर्ण सामाजिक संस्था, धार्मिक संस्थेच्या वतीने माता रमाईचं मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करते. आणि आमच्या वानखेडेताई सुद्धा या कार्यक्रमामध्ये उपस्थित आहेत. त्या सुद्धा एक धार्मिक कार्यक्रम असला की धावत येतात. तर ज्याला जायचं असेल तो पटकन येतो, कारण धम्म हा ज्याला कळला त्याला सांगायची गरज नाही लागत. त्याला नुसतं कळलं की इथे कार्यक्रम आहे तर धावत जातो. आता उद्या आपले औरंगाबादचे भंतेजी आहेत, त्या भंतेजीचे उद्या वीस वर्ष पूर्ण होतात. कशाचे की त्यांनी धम्मग्रंथाचं वाचन, वर्षवास हा पूर्ण वर्ष वर्ष वीस वर्ष झालेले आहेत आणि ते महाथेरो बनणार आहेत. त्याच्यामुळे आम्हाला घाई आहे, नाही तर आम्ही थांबलो असतो. आम्हाला आता एक दीड तासामध्ये आम्ही औरंगाबादला निघणार आहोत, तर याच्यासाठी आम्ही सर्वांची रजा घेत आहोत. खरं तर भोजनदान पण करणार नव्हतो, परंतु भोजन घेतल्याशिवाय पाय पुढे जात नव्हता, कारण रमाईचं भोजन घेतल्याशिवाय गेल्या तीन वर्षापासून आमचं हे मला वाटतं भोजनदान आम्ही घेतो. पुढच्या वर्षी येऊ. तर असं पुन्हा पुन्हा मी माझ्या माता रमाई महिला मंडळाला शुभेच्छा देते आणि माझ्या बांधवांना सुद्धा शुभेच्छा देते आणि गायकवाड भाऊ यांनाही शुभेच्छा देते, कारण गायकवाड भाऊंचं रेकॉर्ड जसं आता मी पाहिले, जेव्हा माझे पती किती वर्षापासून होते तेव्हापासून ते म्हणायचे, जाधव साहेब तुमचे गाणे रेकॉर्ड करतो, पण बघा आज करू उद्या करू परवा करू हे कधीच म्हणायचं नाही. आताची वेळ आली त्याच वेळेला आपण काम करून घ्यायचं. आम्ही दोन तीन वर्ष असं मागे टाकलं आणि शेवटच्या क्षणी
आणि जे शेवटचे क्षण होते त्यांचे, माहीत नव्हतं की जाधव बाबांना पुढे काय होईल म्हणून. आणि त्यावेळेला गायकवाड भाऊ तिथे आले, त्यांनी व्हिडिओ केला आणि त्यांनी त्यांचा जो जीवन जीवन प्रवास होता तो त्यांनी सांगितला आणि खूप गाण्याचे गाणेही ते बोलले, त्यांचा जीवन प्रवास त्यांनी सांगितला आणि त्या आठवणी गायकवाड भाऊमुळे जिवंत राहिल्या आणि काही दिवसांनीच त्यांचा मृत्यू झाला. तर तेच ताईचं सांगणं आहे की वेळ कधीच कोणासाठी थांबत नाही. तर आज का आजचं काम उद्या करू, उद्याचं काम परवा करू असं न करता ज्या क्षणाला आपल्याला चांगलं काम करण्याची संधी मिळेल ते आपण केलं पाहिजे, हेच ताईचं सांगणं होतं. त्या त्यांचं मन भरून आलं म्हणून मला पुढे बोलता आलं. जय.